तर धारावीमध्ये टॉवर होतील, मात्र लढा द्यावाच लागणार आहे, आजोबांचा शब्द पाळायचा आहे असं आदित्य ठाकरे यांनी म्हटलंय. क्लस्टर डेव्हलपमेंट म्हणजे एसआरएला दिलेलं गोंडस नाव आहे. कोळीवाडा विकासावरून आदित्य ठाकरे यांनी ही टीका केली आहे.
ह्याच धारावीमध्ये नंतर अदानी समूह असेल किंवा हे सरकार असेल, मोठे मोठे टॉवर आणतील आणि टॉवर आल्यानंतर तुम्हाला काय सांगणार? जे पियुष गोयल जेव्हा खासदार बनत होते, जेव्हा तिथे फिरत होते, कोळीवाड्याच्या समोर गेले आणि मग नाकावर रुमाल घेतला, नाही बहुत गंदा वास आता है, हा ये सब निकाल दो, सगळं काढून टाका. पण धक्कादायक गोष्ट ही आहे जी आता आम्ही लढत होतो आणि थोडं दुर्दैव आपल्या मुंबईचं हेच आहे की प्रत्येक ठिकाणी कोळीवाड्यात आपल्याला लढा द्यायला लागतो. डेव्हलपमेंट करायचं ठीक आहे, विकास झाला पाहिजे, पुनर्विकास झाला पाहिजे, सगळ्यांना चांगली घरं मिळालीच पाहिजेत. पण तुम्ही मला सांगा, कोळीवाड्यांचं डेव्हलपमेंट हे क्लस्टर डेव्हलपमेंट होऊ शकतं का? क्लस्टर डेव्हलपमेंट होऊ शकतं का? क्लस्टर डेव्हलपमेंट म्हणजे एसआरए ला दुसरं गोंडस नाव हे क्लस्टर दिलं जातं. जे आता आपल्या एकरांवर पसरलेले कोळीवाड्यात जे बैठे घरं आहेत, आपली बंगले आहेत, आपल्या ज्या काही इमारती आहेत, आपल्या वास्तू ज्या आहेत, जी मंदिरं आहेत, जे धर्मस्थळं आहेत, तुम्ही मला सांगा क्लस्टरच्या नावाखाली तुम्ही 305 मध्ये जाऊ शकता का?